राजकारणामध्ये कोण काय करेल कधी सांगता येत नाही ना मित्रांनो. खास करून सत्तेतले लोक जेव्हा एकमेकाच्या मांडीला मांडी लावून बसलेत, कोण मुख्यमंत्री आहे, कोण उपमुख्यमंत्री आहे, आणि हीच मंडळी एकमेकांना कशी पाण्यात बघते किंवा एकमेकांचं महत्त्व कमी करण्यासाठी, एकमेकांना लोकांच्या समोर पराभूत करण्यासाठी, पराभूत दाखवण्यासाठी किंवा अपयशी दाखवण्यासाठी काय इशारा करते, याचे एक उत्तम उदाहरण महाराष्ट्रातल्या जनतेला मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून पाहायला मिळालेलं आहे. मजेशीर आहे, खूप मजेशीर आहे. ही बातमी तुम्ही ऐकली नसेल, ही रिंगणची बातमी आहे, खास आतल्या गोटातली बातमी आहे, जी बातमी आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि यात कोण काय कशा गमती जमती या आंदोलनाच्या माध्यमातून केल्या त्याही विषयावर बोलणार आहे. त्यामुळं माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि अशा महत्त्वाच्या व्हिडिओला थोडंसं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर नक्कीच करत जा. नमस्कार, मी राजीव पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. अतिशय महत्त्वाचा विषय आहे की मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये सुरू होणार होतं तेव्हापासून, म्हणजे मनोज दादांनी 2 महिन्यापासून पूर्वी जेव्हा ही घोषणा केली की मी 29 ऑगस्टला अंतरवाली सराटीतून निघणार आहे आणि 29 ऑगस्टला मी mumbai मध्ये आझाद मैदानावर पोहोचणार आहे, 27ला निघून, तेव्हापासून राज्यातले 2 उपमुख्यमंत्री eknathshinde आणि अजित पवार हे दोघं नेमकं काय करत होते, या आंदोलनाच्या बाबतीमध्ये या दोघांची भूमिका काय होती, maratha समाजाच्या आंदोलनामध्ये त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत यासाठी या मंडळींचं नेमकं काय योगदान होतं, कशा पद्धतीनं ही मंडळी सरकारमध्ये काम करत होती, हा या प्रश्नाचा जर कोणी हा प्रश्न जर कोणी विचारला तर याचं उत्तर हे फक्त हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवून शांत होते. हे काहीच बोलायला तयार नव्हते. हे मुख्यमंत्र्याशी काही बोलायला तयार नव्हते. हे मुख्यमंत्र्यांनी नेमलेल्या मंत्रिगटाची जी समिती होती राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखालची, त्यांच्याबरोबरही हे दोघं काही बोलायला तयार नव्हते. कोण कुठल्या दौऱ्यावर जात आहे, कोण पुणे दौऱ्यावर येत आहे, कोण गावाकडे निघून जात आहे, कोणाचं काहीतरी तिसरंच चाललेलं असतं. परंतु एवढं मोठं धगधगतं आंदोलन, लाखोचा जनसमुदाय, लाखोचा mumbai मध्ये दाखल झाला आहे, आझाद मैदानावर दाखल झाला आहे आणि eknathshinde साहेब गायब आहेत. दिसला तुम्हाला चेहरा? eknathshinde कधीच टीव्हीवर आलेत किंवा मनोज जरांगे पाटलांना भेटायला आलेत. एकनाथ शिंदे साहेबांचं आणि मनोज जरांगे पाटलांचं खूप मैत्री अशी चर्चा आपण मागे ऐकलेली होती. किंवा वाशीमध्ये जेव्हा यापूर्वीचा मोर्चा mumbai ला निघालेला होता तेव्हा एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी वाशीवरून मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मी मान्य केल्या असं घोषित करून छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन त्यांना परत पाठवलं होतं. ते एकनाथ शिंदे कुठे होते? अजित पवार सातत्याने अजित पवारांची भूमिका महाराष्ट्र ऐकतोय. अजित पवार कुठल्याच विषयामध्ये आपलं मत प्रामाणिक आणि ठोसपणे नोंदवत नाहीत, अशी परिस्थिती आहे. हे चाललेलं आहे, हे पाहिलं जाईल, हे केलं जाईल, हे मुख्यमंत्री करतायत, त्यावर आमची एक समिती आहे वगैरे वगैरे गुळगुळ गुळगुळ भूमिका हे दोघेही सातत्याने घेत आहेत. परंतु लोकांना एक प्रश्न पडला, अरे एवढं मोठं आंदोलन महाराष्ट्रामध्ये सुरू आहे किंवा राधाकृष्ण विखे पाटलांच्या मंत्री गटाने उपसमितीने एक प्रस्ताव मनोजदादा जरांगे यांच्याकडे दिलेला आहे आणि त्यांच्या काही मागण्या मान्य करण्याच्या संदर्भातला GR काढण्याचा निर्णय घेतला आहे, GR निघणार आहे. अशाही वेळेला एकनाथ शिंदे साहेब गायब आहेत, अशाही वेळेला अजित पवार गायब आहेत. मुख्यमंत्री तर आपल्या दालनामध्ये बसून अगदी हा खेळच करत होते, तो एक वेगळा विषय आहे. maratha समाजाला आरक्षण मिळालं का नाही मिळालं यावर आता सध्या राज्यामध्ये मतभेद आहेत. आणखीन काही दिवसांना जेव्हा अभ्यासक त्यावर आपली मतं मांडतील आणि परफेक्टपणे काही भूमिका समोर येईल त्यावेळेला आपल्याला त्या विषयावर बोलता येईल. आज मनोज जरांगे पाटील हे जिंकलेत एवढंच आम्ही बोललेलो आहे. त्यामुळं अधिक जो GR कसा आहे, काय आहे, चुकीचा आहे, बरोबर आहे, अशा पद्धतीचं भाषण नाही करणार आज तारखेला. हा अधिकार खरं म्हणजे विद्वानांचा आहे, हा अधिकार त्यातल्या तज्ज्ञ लोकांचा आहे. गॅझेटियर जे आहेत दोन्ही, हैदराबाद गॅझेटियर असेल, सातारा गॅझेटियर असेल, औंध गॅझेटियर असेल, बॉम्बे गॅझेटियर असेल, या सर्व गोष्टीचा अभ्यास करून जेव्हा अभ्यासक बोलतील तेव्हा त्यावर आपण भाष्य करू. आपण साधारणपणे काय चाललं होतं नेमकं महाराष्ट्रात? महाराष्ट्रामध्ये अमित शहा नेमकं काय करत होते? खरं म्हणजे अमित शहाचे बऱ्याच गोष्टी सातत्याने महाराष्ट्रामध्ये हस्तक्षेप करण्याच्या चाललेल्या असतात. देवेंद्र फडणवीसांचं आणि अमित शहाचं अजिबात जमत नाही हे तुम्ही लिहून ठेवा. देवेंद्र फडणवीसांना पराभूत झाले पाहिजे देवेंद्र फडणवीस, अपयशी ठरले पाहिजे देवेंद्र फडणवीस, अशाच पद्धतीची सातत्याने अमित शहा यांची भूमिका असते. कारण उद्या नरेंद्र मोदी यांच्यानंतर माझ्या नावाच्या आडवं येणारी जी काही 2-3 नावं आहेत देशभरामध्ये, योगी असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा चव्हाण असतील, या सगळ्या लोकांना नेहमी पराभूत करण्याचा प्रयत्न, अपयशी ठरवण्याचा प्रयत्न अमित शहाचा असतो. आणि त्यांनी मग या आंदोलनाच्या माध्यमातून eknathshinde यांना फूस देऊन हे आंदोलन कसं फेल ठरेल, या आंदोलनाच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस कसे उघडे पडतील, त्यांनी हे आंदोलन बरोबर हाताळलं नाही, महाराष्ट्रातला maratha समाजाने अशा पद्धतीची आंदोलनं हाताळण्याची ताकद त्यांच्याकडे नाही, ते पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. या मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळं mumbai मध्ये अराजकता माजली, गोंधळ निर्माण झाला, लाठीचार्ज करावी लागली, गोळीबार झाला, अनेकांचे हातपाय मोडले, असे अनेक प्रकार महाराष्ट्रामध्ये घडले जावेत अशी इच्छा एकनाथ शिंदेंची होती काय, किंवा अमित शहानी असं काही घडल्यानंतर एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाबाबत काही वेगळा निर्णय घेऊ असं काही सांगितलं होतं काय, याबाबतची चर्चा आता राज्यभरामध्ये सुरू झालेली आहे. थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हणजे आपल्या बोलीभाषेमध्ये देवेंद्र फडणवीसांना या प्रकरणामध्ये अपयश यावं ही भावना या दोन उपमुख्यमंत्र्याची होती, परंतु देवेंद्र फडणवीसांनी आपल्या शांत बुद्धीचा वापर करून, बुद्धी ही खूप महत्त्वाची असते, केवळ बुद्धी असून उपयोग नसतो, ती बुद्धी संयमी असावी लागते, ती बुद्धी विवेकी असावी लागते, ती बुद्धी शांत असावी लागते. शांत बुद्धीचा वापर कधीकधी अत्यंत कठीण प्रसंगामध्ये शांत बुद्धीचा वापर करावा लागतो. बुद्धीचे अनेक प्रकार असतात, विपरीत बुद्धीसुद्धा असते, अशा अनेक बुद्धी आहेत. असो, शांत बुद्धीचा वापर करून समोर निर्माण झालेला प्रश्न शांततेनं हाताळणे आणि दुसरीकडं आपले जे अंतर्गत हितशत्रू आहेत या हितशत्रूला अलगदपणे खड्यासारखं उचलून बाजूला ठेवणे हे राजकीय खूप मोठा डाव असतो किंवा त्याला खूप मोठी राजकीय ताकद तिथे पणाला लागलेली असते, राजकीय कसोटी आणि बुद्धी पणाला लागलेली असते. देवेंद्र फडणवीसांना अपयशी ठरवण्याचा या दोघांचा प्रयत्न पूर्णपणे फसलाय. या दोघांचा म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचा. आणि देवेंद्र फडणवीसांनी हे प्रकरण अतिशय व्यवस्थित हाताळून, म्हणजे mumbai मधली अन्न नाही, पिण्याचं पाणी नाही, या सगळ्या छोट्या मोठ्या दोन चार महत्त्वाच्या गोष्टी जर सोडल्या तर कसल्याही पद्धतीची अराजकता निर्माण होणार नाही याची काळजी घेऊन हे आंदोलन संपवलं आहे किंवा या आंदोलनाची सांगता केली काय म्हणता येईल किंवा परतवलं आहे वगैरे काय जे कुठल्याही इथं शब्द आपण वापरूया. आणि हे करत असताना त्यांनी स्वतःचा चेहरा तर समोर येऊ दिला नाहीच नाही. सरकारचा निर्णय म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा निर्णय, पर्यायानं त्यांचा चेहरा समोर येणारच होता. परंतु अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे दोन मुखवटे जे होते, राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणणारे किंवा राज्यातले maratha मातब्बर नेते, maratha नेते म्हणणारे किंवा ज्यांच्यामध्ये महाराष्ट्रातला maratha हाताळण्याची ताकद फक्त आमच्याच मनगटात आहे असा अहंकार जो एकनाथ शिंदेंच्या मनात निर्माण झाला होता, हा अहंकारसुद्धा देवेंद्र फडणवीसांनी पूर्णपणे मोडून काढलेला आहे, पूर्णपणे मोडून काढलेला आहे. या दोघांचं जस्ते हे दोघं जी देवेंद्र फडणवीसांना वारंवार वारंवार ढुसण्या देण्याचा प्रयत्न करत होते. आपल्याकडे ढुसण्या देण्याचा शब्द असतात बघा, जेव्हा एका दावणीला दोन तीन बैल बांधलेले असतात कामाचे, तेव्हा ते एकमेकांना ढुसण्या देतात. असं ढुसण्या देण्याचं काम हे दोघं करत होते. मात्र या देवेंद्र फडणवीस साहेबांनी, महाराष्ट्राच्या या मुख्यमंत्र्यांनी या दोघांना अलगदपणे उचलून यांचं गाठोडं निर्णयापासून बाजूला ठेवलं. म्हणजे मनोज जरांगे पाटलांपासून या दोघांना त्यांनी इतकं दूर ठेवलं, यांचं महत्त्व, त्यांची चर्चाच होऊ दिली नाही, यांचा चेहरा टीव्हीवर दिसू दिला नाही किंवा यांना आंदोलनात उतरूसुद्धा दिलं नाही किंवा व्यासपीठापर्यंतसुद्धा या दोघांना अजिबात त्यांनी न जाऊ देता maratha आंदोलन त्यांनी यशस्वीपणे हाताळलं आहे. आता मराठ्यांना त्यांनी काढलेल्या GRमध्ये काय मिळणार आहे, काय मिळणार नाही याची चर्चा भविष्यामध्ये होईल. आपणही जेव्हा परफेक्ट काही गोष्टी आपल्यासमोर येतील तेव्हा त्यावर जरूर भाष्य करू. परंतु एकीकडे मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन आणि महाराष्ट्रामध्ये mumbai मध्ये दाखल झालेला लाखोचा जनसमुदाय, संपूर्ण देशाचे लागलेले महाराष्ट्राकडे डोळे की हे आंदोलन devendrafadanvis कसं हाताळतात, त्यांना हे आंदोलन हाताळण्यामध्ये यश येतं का अपयश येतं याकडं देशभराचे लागलेले डोळे आणि हे दोघे ढुसण्या देणारे महाराष्ट्रातले maratha दोन नेते वाघ, तिकडून eknathshinde, इकडून अजित पवार, या दोघांना त्या खरं म्हणजे devendrafadnavisांनी या दोघांनाही झोपवलेलं आहे, त्यांचं अस्तित्व संपवलेलं आहे. तुमची राज्याला फार मोठी गरज आहे असं नाही, हे आता या आंदोलनाच्या माध्यमातून दाखवून दिलं आहे. किंवा महाराष्ट्राचं सरकार हे तुमच्या दोघांमुळे चालतं आहे असं गैरसमज करून घेऊ नका, अशा पद्धतीचा एक सल्लासुद्धा देवेंद्र फडणवीसांनी या दोघांना दिलेला आहे. ही एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. खरं म्हणजे या आंदोलनामध्ये eknathshinde यांनी, अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीसच्या खांद्याला खांदा लावून महाराष्ट्रातल्या maratha समाजाच्या सर्व जनतेला, maratha बांधवांना पूर्णपणे न्याय त्यांच्या पदरामध्ये कसा पडेल यासाठी प्रयत्न करणं आवश्यक असताना ह्यांनी सरकार अपयशी ठरण्यासाठी प्रयत्न केल्याच्या बातम्या आता राज्यभरामध्ये चर्चेला चाललेल्या आहेत. भविष्यामध्ये या दोन नेत्याचं काय होणार आहे, भारतीय जनता पार्टी या दोन नेत्याला कुठल्या थप्पीला लावणार आहे हे आपण सगळं पाहणार आहोत. पण आजची त्यांची जी काही अवस्था होती ती आपल्यासमोर घेऊन येणं हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं होतं, म्हणून आजचा हा भाग आपल्यासमोर सादर केला. या विषयावर तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मतं नेमकी आहेत, त्या सर्व भावना व्यक्त करण्यासाठी आपला कमेंट बॉक्स आपण सतत खुला ठेवतो. तुम्हाला वाटेल त्या पद्धतीने तुमचे विचार तुम्ही व्यक्त करा आणि अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.